पेट्रोल नथीची ही पाटी गुजरातमधल्या पेट्रोल पंपावरची आहे. आता गुजरातमधले पेट्रोल पंप रिकामे असतील तर त्याचं महाराष्ट्राला काय, असा प्रश्न पडणं स्वाभाविक आहे. पण हे पेट्रोल पंप रिकामी होण्यात महाराष्ट्राचाच हात आहे. त्यामागचं कारण अर्थातच महाराष्ट्रात उडालेल्या पेट्रोलच्या दराचा भडका.
नंदुरबार पासून 20 किलोमीटर अंतरावरती असलेले गुजरात राज्यातील पेट्रोल पंप आपल्याला सध्या स्थितीत ओस पडलेले पाहायला मिळत आहेत. कारण एकच की 20 किलोमीटर अंतरावरती 71 रुपये 19 पैशांनी तर पेट्रोल विक्री होत होतं, तर तेच पेट्रोल महाराष्ट्रामध्ये 77.59 रुपयांनी विक्री होत होतं. कारण गेल्या 2 दिवसांपासून महाराष्ट्रातल्या अनेक वाहनधारक जे आहेत ते पेट्रोल भरण्याकरता तर गुजरातच्या पंपांवरती येत होते आणि आज सकाळपासूनच गुजरातचे जे सीमेलगतचे जे पेट्रोल पंप आहेत ते आपल्याला बंद स्थितीमध्ये पाहायला मिळतंय.
महाराष्ट्राच्या सीमेलगतचे असंख्य लोक सीमेपलीकडे जाऊन पेट्रोल भरतायत. यासाठी आम्ही महाराष्ट्राच्या चहूबाजूच्या सीमेपलीकडच्या अनेक पेट्रोल पंपांची पाहणी केली. त्यातून आढळून आलेली तफावत अचंबित करणारी आहे. सिंधुदुर्गातला दर आहे 77 रुपये 75 पैसे. त्या जवळच्याच गोव्यातल्या म्हापसा इथला Rate आहे 62 रुपये 7 पैसे, म्हणजे तफावत लिटर मागे 15 रुपये 5 पैशांची. तेलंगणाच्या आदिलाबादमध्ये पेट्रोलचा Rate आहे 72 रुपये 66 पैसे, तर तेलंगणाला लागून असलेल्या नांदेडमध्ये हाच दर 77 रुपये 98 पैसे इतका आहे. तफावत लिटर मागे 5 रुपये 32 पैशांची. नंदुरबारमध्ये 77 रुपये 69 पैसे, तर गुजरातच्या वापीत 69 रुपये 96 पैसे. फरक 7 रुपये 73 पैशांचा. सांगलीत पेट्रोल मिळतंय 76 रुपये 31 पैसे या दरानं आणि जवळच्याच कर्नाटकच्या बेळगावात हेच पेट्रोल 73 रुपये लिटरनं मिळतंय. फरक 3 रुपये 61 पैशांचा.
मी आठवड्यातून मला एकदा महाराष्ट्राला यायला लागतं आहे. त्याच्यामुळं महाराष्ट्राचे पेट्रोलचे दर जादा असल्यामुळे मी कर्नाटकमध्येच पेट्रोल भरून घेऊन येत राहतो.
तिथलं जे व्यावसायिक आहे, व्यावसायिकांचा फायदा होतो. याच्यामुळे महाराष्ट्रातील जे पंपधारक आहेत त्यांचा तोटा होतो. तर महाराष्ट्र शासनाने याचा पुरेपूर विचार करावा. आणि बऱ्याच गोष्टी कर्नाटकातल्या बऱ्याच गोष्टी अशा आहेत की कर्नाटकाने बऱ्याच सवलती वगैरे दिलेल्या आहेत. शेतकऱ्यांना सवलती दिलेल्या आहेत, परत लहान शाळेतल्या मुलांना सवलती दिलेल्या आहेत.
गोंदियाला लागून असलेल्या छत्तीसगडात, जळगावला लागून असलेल्या मध्य प्रदेशातही अशीच स्थिती आहे. त्यामुळे लिटरच्या हिशेबानं सरासरी 5 ते 10 रुपयांचा फायदा होत असेल तर तो कुणाला नकोय?
नाही, हे जर आम्हाला परवडत नाही आहे. आता टू व्हीलरमध्ये आहे ते आम्ही एक कसं 50-100 रुपयाचं फक्त भरतो का. आता आमच्या मोठ्या गाड्या आहेत, ते आम्ही काय गोव्यातनंच भरून आणणार पेट्रोल तिकडनं. तिकडं स्वस्त आहे ना Rate.
मग गोव्याला जायला परवडतं तुम्हाला का?
गोव्याला जायला परवडतं.
मग यापेक्षा गोव्याचा Rate कमी असल्यामुळे तुम्ही तिकडे भरता.
हो हो.
आता जो जवळजवळ 15 रुपयाचा फरक पडणार, त्यामुळे कस्टमर स्वस्त मिळेल तिथेच जाणार ना आपले काय. आणि इथून किती 12 किलोमीटर आपल्याला बॉर्डर आहे, 12-14 किलोमीटरवर पंप आहे इथून पेडण्याचं काहीतरी.
आज फक्त पेट्रोलचीच खरेदी बाहेरच्या राज्यातून सुरू झाली आहे. राज्यातला महागाईचा पारा असाच तापत राहिला तर अजून कशा कशासाठी सीमोल्लंघन होईल याचा काही नेम नाही. मात्र हे सीमोल्लंघन फडणवीस सरकारला मात्र परवडणारं नसेल एवढं नक्की. Bureau report, ABP Majha.